लगोरी, खुलता कडी खुलेना, तू तेव्हा तशी, तुला पाहते रे यांसारख्या असंख्य मालिकांपासून घराघरात प्रसिद्ध होणारी अभिनेत्री अभिज्ञा भावे तुम्हाला माहीतच असणार. चला तर आज जाणून घेऊया तिच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अभिज्ञाचा जन्म 1989 साली वसई विरार म्हणजेच मुंबईमध्ये झाला. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची आवड होतीच आणि लहानपणापासूनच तिने थिएटर करायला सुरुवात केली. वयाच्या अगदी 20व्या वर्षी तिला एक मालिका मिळाली, ज्याचे नाव होते खुलता कडी खुलेना. यामध्ये तिने निगेटिव्ह भूमिका साकारली आणि ती घराघरात प्रसिद्ध झाली. त्यानंतर तिने मागे वळून कधी पाहिले नाही. त्यानंतर लगोरी, तुला पाहते रे, तू तेव्हा तशी, रंग माझा वेगळा, देवयानी, त्याचसोबत हिंदी मालिका प्यार की एक कहाणी, बॅटिंग कुछ अनोखी सी, मूव्हिंग आउट यांसारख्या हिंदी मालिकांमध्ये सुद्धा तिने आपले नाव कमवलेले आहे. त्याचसोबत बदतमीज दिल, लव you जिंदगी, अस्मिता यांसारख्या मालिकांमध्येही तिने काम केलेलं आहे. म्हणजेच हिंदी आणि मराठी या दोन्ही मालिकांमध्ये तिने आपले नाव कमवलेले आहे. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर 2020 साली तिने तिचा लाँग टाईम बॉयफ्रेंड, जो एक एंटरप्रेन्युअरसुद्धा आहे, याच्याशी विवाह सोहळा पार पाडला. त्याचे नाव मेहुल पाई आहे. दोघांचा संसार सुखाने सुरू आहे. नुकतंच रेश्मा शिंदेचा विवाह सोहळा पार पडला, ज्यामध्ये अभिज्ञाने तिच्या नवऱ्यासोबत हजेरी लावलेली होती. अभिज्ञाने साळी होण्याचे सगळेच कर्तव्य पार पाडले. ती चक्क रेश्माला कडेवर उचलून नाचताना आपल्याला दिसत आहे. अशा वेळी अभिज्ञाने मनमोकळेपणाने हा विवाह सोहळा एन्जॉय केला. अभिज्ञा सध्या आता एका वेबसिरीजमध्ये काम करताना आपल्याला दिसत आहे. तिने आजपर्यंत 15पेक्षाही जास्त मालिकांमध्ये काम केलेलं आहे. एवढंच नाही तर तिने जुगू अँड ज्युलियट, सूरसपाटा, आलटून पालटून यांसारख्या मराठी प्रसिद्ध चित्रपटामध्येही काम केलेलं आहे. अभिज्ञा आता एका मोठ्या प्रोजेक्टची वाट बघत आहे. एवढंच नाही तर प्रसिद्ध मालिका पवित्र रिश्ता 2.0 यामध्ये सुद्धा ती दिसलेली होती. त्याच्या दुसऱ्या पर्वामध्ये तिला बघून लोकांना भरपूर आनंद झालेला होता. तर तुम्हाला अभिज्ञा आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.